हो, धरा तुमची एकदाची भांडी.
आ
भांड्यापासनं पाटापासनं उठ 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 लावलंय मला.
अगं जायचं ह्यो आहे का ह्याला गाडी पार्किंग मधनं मी काढायसाठी आणला उठवून बळ बळ. बघितलं का ह्याने? ह्या का असं
माणूस एक तर दमून गेले पळून पळून पळून, मग उठवते ना पाहिजे.
झोप की मग येळ
उठ भांडी घास, उठ भांडी घास, पळून चालले असले भांडी.
मग भांडे नको भांडे नको बाई न्यायला. डब पोरींचं जेवणाचं डबा आणलं तर मी हा
आमची झोप नाही भांड्यासाठी सध्या किती
तो तीन ताळी डबा कुठं आहे तो?
आहे समद समधी भांडी मिळून जाते.
जेव्हा अगं पोरींना डबाच नाही तर ठेवलं मी जेवणाचा डबा आणलाय पोरींचं.
चुकल्या आयुष्याची.
ह्याने तर न काय म्हणतात इथं तिथं सांडलं मांडलं करायचं धरलं काय कवा बाया पार्किंग मधलं गाडी काढायची मला. त्याला म्हणलं गाडी काढून मला झोप परत.
एकटाच होता ना.
हा आणि ते तीन ताळी एक डबा.
अयो.
साता सांकडीत फुटून ठेवलाय.
पाय तरी काढ.
साता सांकडीत फुटून ठेवलाय मी. आता म्हणते कवा यायची आई, म्हणते आता कवा यायची, म्हणलं येते की येते म्हणलं उभ्या उभ्या भेटायला परत. हम्म अगं मी हिथंच राहिले असते आई, पण त्या पुरींमुळं माझा निमा जीव हिथं निमा जीव तिथं आहे.
हम्म.
काय सांगू तुला लेकर तुला सांगते कुणाच्या जीवावर कुणाच्या विश्वासावर टाकायचे.
बरोबर असते.
आता तिकडे गेल्यावर तुझं ध्यान येईल आणि हिथं आल्यावर त्यांचं ध्यान येतंय.
हम्म.
म्हणजे कसं
हम्म.
का सो गया ये जहा सो गई सारी मंजिले सो गया है रस्ता.
हम्म.
चला झोपायला.
रातभर झोपलो ना, सकाळची झोपलो.
एखादं दुखत्यात झोप नाही जाऊ. रात्री किती वाजता झोपली?
उरकली मग जायचं असतं.
हा
गाडी देतो तिकडची चावी काढून जातो मग.
बरोबर आहे. काय निघाली मी बिन झालं माझं माझं तरी काय हे काय आहे निघते आता मी
झोपू दे तर परत त्याला नाही कुठं आराम झाला.
हम्म, हम्म,
आणि फोन करेन तुला गेल्यावर.
हम्म,
काय टेन्शन फेन्शन घेऊ नको.
हम्म, हम्म.
हा हम्म ती चला चल येऊ का कोण मग
Tata bye bye good night.
कवा यायची म्हणते कवा यायची येते म्हणलं नको टेन्शन घेऊ. कवा यायची म्हणते मला.
चांगलं धुतवाड पण लय मान हलवू, आपलं डोकं हलवू नको. चल ए चल ए, घे पिशवी घे. ह्याला बरंच घोड्या बसावला, काय सांगावं. थांब, लेकराच्या दायती दायतीन निघाली बर का लेकरा.
दोन दिवस मी हो तुमची आठवण लई सांभाळली.
हा
मी निश्चिंतपणे काम करत होते तुमच्यापाशी ठेवून.
असं ना, बर चलो टाटो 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 बाय बाय.
हे आमचा अवतार बघितलं. टाटो.
फक्त कसं बघतो.
Good bye.
चला चला आम्ही चाललो आता.
जावा घेऊन.
अरे ती कालच मी गाडी टाकून आणली, तो परत बी माझ्यापाशी बदल. वा रे वा.
चला.
चला येऊन विचारलं होतं मी. चालली राजू मी त्याला पार्किंग मधून गाडी काढायला साठी मी चालवला मी आतमध्ये.
झोप जरा नाही तर झोप.
हा झोप नाही, झोपायचं निवांत दिवसभर, संध्याकाळचं तर आता हो सगळे तो बाहेर जाऊन निवांत बसले. काय पिशवी ती आईला गोळ्या औषधं आणलेली होती ती बी चालवल्यात. म्हणलं बघू मला भेटली तर भेटली, त्याच्या बदला गोळ्या. मला पण दवाखान्यात जायचंय ना तिकडं.
पडलेले घेतली का?
फोडलेली नाही घेणार पण ती पॅक बंद आहे ती.
पेशंट का नाही कुठाय लागल्यावर अजून महिनाभर राहावं.
<laughs> काय म्हणला?
पेशंट का नाही कुठाय लागल्यावर म्हणलं महिनाभर राहावं नाही अजून, म्हणजे झालं.
<laughs> नाही होत पेशंट, पेशंटलाच वाटतंय का मी घरी जाय.
आपण काय सारखंच धीर धरला पाहिजे ना कुठल्या गोष्टीला.
हा झालं नाही आता, नाही करत काय. तिला तोंड ही धुयाला नाही उचमाळत व्यवस्थित.
काय करायचं सांग बरं.
हा मला पण म्हणत होती ना.
मला तर हलायची चान्स नाहीत ना.
हा हे काय दवाखाना भाऊ बहिणीनं चांगला मोठा दवाखाना आहे, भरपूर मोठा आहे.
मग मी तर किती दिवस आहे आज, माझा कितवा दिवस आहे? सतरावा.
पंधरा पंधरा सोळा दिवस झाले.
कसं की दोन दोन अन सोळा अठरा दिवस, अठरा दिवस.
मग काय तर वैतागद माणूस. आणि त्याच्यात कसं आहे कोंडून ठेवल्यावानी काम.
काय
होय कोंडून जीवाला.
नग नग वाटतंय.
यष्ट्या पार आतमध्ये आहेत का नाही?
हम्म.
चला भाऊ बहिणीनं निघाली आता. राजूला लावली गाडी आणा, ती काही पार्किंग मध्ये लावली होती तिकडे, लय लांब लावली होती त्यांनी सावलीला. थांबली मग इथं आता.
पार्किंग मध्ये. तरी थोडं उजडू दिलं आणि मग निघाले. पण ऊन <coughs> परत ऊन लय, उन्हाच्या आधी जावं लागल. म्हणजे उन्हाच्या आधी लय परत ऊन, प्रवासात पण भरपूर ऊन लागत. तसं काय मी सामान सुमान काय जास्त नव्हतं काय घेऊन नाही येत. आता माझा तर सद बघितलंय तुम्ही, काय बघितलं तर बॅग आणि डबं फक्त आहे तर मोकळं चालवल्यात. हे केलं मोफत सुविधा आहे त्या तिथपर्यंत गाड्या सोडायला लय भारी हे आहे. अशा गेटपर्यंत गाड्या सोडायला मोफत. हे काय मोफत गाड्यांची सोय. इथं आतमध्ये पार एसट्या पण येते त्या. हम्म. पोरी वाट बघत असतील माझी. आज शिवण्याला सहलीला जायचंय ना, तिची सहल जायची आज. पैसे भरल्याला बऱ्याच दिवस झालं, महिना होऊन गेला. आता अपूर्वा आली सहलीवर ना. आला बघा गाडी घेऊन. चला कर बाय, जा झोप जाता निवांत.
हम्म.
हम्म
आता आंघोळ करायचं कशा झोप.
आंघोळ कर आणि झोप निवांत. आता काय काम आहे?
जरा झोपलं की येतं याच मला कोण नाही कोण उठवाय.
हम्म
हे गोळ्या न्यायच्या ते औषध आणाय.
नाही नाही थोडं गोळ्या औषधाला आता नाही पहिल्यासारखं आणायचं गोळ्या औषध. चला येऊ का मग? घ्या काळजी.
दाबान जा.
हा लय आता असंच ना सोलापूर.
आता असं जायचं त्या सर्कल मधनं हवेने जायचं.
हा हा कोणतं तिकडे ना?
तू कुठून आली? अहमदनगरवरून आली काय येताना?
हा अहमदनगरवरून.
मी कुठं बायपासने जायचं.
बायपासने नाही जाणार मी, सोलापूर हायवेने.
तुला स्व सोलापूर हवे मग इकडं बी आहे खाल्ला म्हणजे मी हवेनं जातोय, तू आतनं जाते.
हा हा बर चला.
जा, तुला सोयीचं कुठलं वाटत.
तर <clears throat> finally भावा बहिणीनं आताशी आहे ना रस्ता क्रॉस करून लय गर्दी, ट्रॉफिक जॅम, ट्रॉफिक लय जॅम होतं. क्रॉस करून आताशी बाहेर निघाली. हो का ह्यो वरचा सोलापूर हायवे आणि त्याच रोडने आली मी, सोलापूर हायवे रोडने. हे काय आता वळाली गाडीवर आहे. आता म्हणलं चला बाहेर निघाली, लय ट्रॉफिक जॅम होत. आता गाडीला पेट्रोल भरती पुढे गेल्यावर झालं. आता पियाला शाळेत टाकलेली ना त्या गावात आली. हो का पियाला ना अपूर्वाला शाळेत नव्हत्या टाकल्यावर लय गर्दी आणि सकाळच्या पारी तर मरणाची गर्दी. त्याची त्याची उद्योग कामा धंद्याला जायचं. पोचली भावा बहिणींनो घरी. हो का आता किती वाजल्या माहितीये का? अं, दहा वाजत आल्या, दहा दहा वाजल्या दहा. हो का अजून गाडी आता उभा केली आणि बसली इथंच. दहा वाजल्या मला इथं यायला. तिथून निघाली होती सव्वा सात पावणे आठ वाजता निघाली असेल. फुल ट्रॉफिक नगर हायवे, आपलं सोलापूर हायवे रोड, इतकं ट्रॉफिक जाम नगर नगरचं काय तुम्हाला सांगायचं. म्हणजे तिथून पार इथं मांडवगण पर्यंत असं ट्रॉफिक जाम, लय गर्दी. मग त्याच्यामुळं त्या गर्दी गुर्दीतनं निघायला बी जरा ही लागतो, टाइम लागतो ना. काय आली दादाच्या आली की पाणी पिली, अपूर्वाने दिलं पाणी. अपूर्वाला आज आज रविवारची शाळा आहे.
तू कशी काय आली?
हा बसलीच येऊन हे
हा वय
आताच आली. हा काय दादाच्या आली.
किती वाजता निघाली?
हा सव्वा सात पावणे आठ वाजता निघाली असेल.
तरी लवकर आली.
मग काय तरी अगं लय गर्दी मरणाची ट्रॉफिक.
हम्म.
काय नगरच रोडची गर्दी काय तो बघितली का कशी?
पाहिले बाई मस्त मला माहिती.
हा काय तुला सांगते, हाय ते बरं आहे. <laughs> बस.
पाणी उतरवून द्यायचं.
हम्म. आणि परत उन्हाचा पण लय त्रास होतो.
नाही बरी आली उन्हाचं आली.
हा उन्हाच्या मग. आणि पोरी शिवणीला बी जायचंय वाटतं आज सहलीला.
हम्म.
आपीचा पेपर आहे तर निघाली शाळेत, पाणी दिलं.
हा तिचा आहे ना पेपर, तिला सकाळीच उठवलं होतं मी.
हा
मी म्हणलं उठ म्हणलं तुला पेपर नाही.
ही काय दादा तू इथं झोपली होती ना?
हा.
दादाच्या आईला सांगितलं होतं मी पोरणपशी थांबायला. ती मला म्हणली उद्याच्याला लवकर ये, मला कामाला जायचंय. म्हणलं अगं तू नको काळजी करू, येते म्हणलं.
हा म्हणलं लेकराजवळ कोण नाही काय नाही म्हणलं.
हा आईला फोन करते की आता, नाही तर तिला काळजी लागेल अजून व्हायलाच.
केलता ते.
नाही टिकलीची येऊन मी.
हम्म.
अगं पुढं गेलं की मागची चिंता लेकरांची.
मग
बाप असल्यावर त्यांचा मग काय नाही वाटत भाऊ बहिणींना.
रात्री त्याचा आलता फोन, तो बंद झाला आणि त्याचा आला.
हा काय म्हणलं?
त्या म्हण लागला म्हणे दाजी झोपायला जाता का? तो म्हणे हा.
हम्म
आणि मग दादा दुखण्याचा म्हणलं तुम्ही पडा त्याचं, मी जाते म्हणतो खोली.
हम्म हम्म
मग आम्ही तिघी चौघी बी कवरही खेळत बसलो. मग झोप.
असं ना.
हा चल सर.
ब अगं ती तुला सांगते कालच निघाली होती मी, पण आईच येऊ दे ना मला. आणि मग म्हणलं कशाला तिचं तरी मन मोडायचंय होय.
जाऊ दे बरं राहिली.
आणि परत मी जरी जबरदस्तीनं आली तरी मग ती गोक राहतो जीवाला मग.
हम्म.
त्याच्यामुळं म्हणलं चला जी काय होईल ना ती होऊन द्या. भाऊ बहिणीनं मी बी विचार नाही केला, जी काय होईल ती म्हणलं होऊन द्या, आज नाहीच जात मग मी. आणि त्याच्यात मग त्या ताई आलत्या काल मावशी, हा तिथून डबा ही घेऊन आल्या होत्या.
हम्म.
मग ते पण तीन चार वाजले, म्हणजे तीन वाजले असतील आम्हाला तिथं, तीन जेवण ही करून घेऊन आलत्या भेटायला.
हा.
आणि मग आई बी नको म्हणायची, हात ती मी निघाली की हात धरायची.
हम्म.
मी मग दोन तीन वेळा आता यायच्या टायमाला माणूस विचारतच का नाही जाताना.
मग
मग तिला म्हणलं का नाही आई जाऊ का, की आई म्हणायची नको जाऊ,
नाही बरं राहिली. मी त्यांना आंघोळ्या उठावते.
आज बळच काळजा दगड ठेवून जा म्हणली. ती बी मला म्हणायला लागली की तू होती तर बरं वाटत होतं जरा, म्हणजे करमून जातं ना दवाखान्यात, ती एकटं एकटं वाटतं ना, माणसं असल्यावर आपली ती जाऊच देत नाही कुणाला, कुणालाच इकडे तिकडे हिंडू देत नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे तिला वाटतं माझ्यापाशी बसावं.
आता लवकर नाही सोडायचं.
आता काय माहिती का वास वाटते ती,
पाच झालं सुखरूपात झालं.
मग काय तर.
हा.
हे काय आता आंघोळ फिंगोळ करते भावा बहिणींना इथंच बाहेर दवाखान्यात. काल बी आता काल पण तुम्हाला सांगते, कालचा येळ पण पियाचा काहीतरी चाललाय स्वयंपाक का काय, किटलीचा आवाज येत होता. मी काय घरात नाही गेली अजून, इथंच बाहेर बसली. आता आईला करते फोन, म्हणजे तिला तिच्या जीवाला जरा बरं वाटल पोचली म्हणून कळाल्यावर. तर चला मग भावा बहिणींनो, तसं तर मी कुठे पण तुमची पूनमताई निघायची म्हणल्यावर जरा धडा करूनच निघत असते. तसलं नाही कसं आहे जिंदगी में काय म्हणतात का नाही, बिहायचं नाही. जी तकदीरात नशिबात असेल ती काय झाल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळं जीवनात येऊन बिहून नाही राहायचं.
असं असतंय तुमच्या पूनम ताईचं. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. आणि आज काय घरचंच व्हिडिओ येणार आहे तर तुम्हाला. जरा दात घासते, दोन दिवस झाले दात घासायला ही नाही, चांगलं दात घासते जरा. तरी येताना आहे ना मळमळ करायला लागले, राजू इलायची सुपारी घेतली आणि तोंडात टाकली, तेव्हा बरं वाटलं जरा. तरी अजून बी मळमळच करतोय, उचमळल्यावानी होतंय, पित्त पित्त होतं असं बाहेर कुठंही करायचं म्हणलं तर पित्तच झालं. आईला बी तसंच झालंय, ती बी म्हणती मला कवा तोंड असं धुईन असं झालंय, मला आता उलटी आल्यावानी व्हायला लागलंय भावा बहिणीनं, तोंडाला पाणी सुटायला लागलंय माझ्या. सोपं नाही हिंडाय फिरायचं. चला मग बाय बाय सगळ्यांना.